मित्रांनो, एक प्रवासी एका चौकात येऊन थांबला. त्याने एका वयस्कर माणसाला विचारलं की हा रस्ता कुठं जातो? त्या वयस्कर माणसानं त्याला विचारलं, तुम्हाला कुठं जायचं? त्या प्रवाशानं उत्तर दिलं, मला माहित नाही. वयस्कर माणूस म्हणाला, मग कोणत्याही रस्त्यानं जा, त्यानं काय फरक पडतो? पण विशिष्ट ठिकाणी जायचं असेल तर त्या ठिकाणाकडे जाणारा नेमका रस्ता आपल्याला पकडावा लागेल. मित्रांनो, जर ध्येय निश्चित असेल तर आपण नेमकं कुठं चाललो आहोत याचा आपल्याला भान असतो. समजा रेल्वे, विमान, बस कुठं चाललंय हे माहीत नसताना तुम्ही त्यामध्ये बसाल का? याचं उत्तर काय? उघडच आहे, नाही. मग आयुष्याचा प्रवास ध्येय न ठरवता कसा काय करता येईल?
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे.